मुलींच्या मोफत शिक्षणासाठी संघर्ष करणार फौजिया खान. पूर्णा प्रतिनिधी. मुलींच्या मोफत शिक्षणाची घोषणा करण्यात आली, परंतु अंमलबजावणी केली नाही. त्यामुळे आर्थिक संकटात सापडलेल्या कुटुंबातील मुली पुढील शिक्षणासाठी पैसा नसल्यामुळे आत्महत्या करीत आहेत. मुख्यमंत्री यांनी मुलींच्या मोफत शिक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करावी, असे उद्गार खासदार फौजिया खान यांनी केले. आहेरवाडी येथे नीटची तयारी करणाऱ्या गरीब कुटुंबातील दीपिका खंदारे या मुलीने आत्महत्या केली होती. तिच्या कुटुंबाचे सांत्वन करण्यासाठी फौजिया खान शुक्रवारी आहेरवाडी येथे आल्या होत्या. त्यांनी दीपिकाची बहीण भाऊ यांच्या पुढील शिक्षणाची हमी घेतली. यावेळी गावकरी उपस्थित होते.
आणि दीपिकाने जे आत्महत्या केलेली आहे ते बघून अतिशय वेदना झालेली आहे, कारण त्या आईचे हाल बघून आणि त्या सगळ्या परिवाराच्या कसं ते ढासळलेले आहे त्यांची परिस्थिती, ते बघून अतिशय वाईट वाटलेलं आहे. आता हे नीट परीक्षामध्ये जे काही चाललेलं आहे, ते नीटची परीक्षाची तयारी करत होती मुलगी आणि तिच्याकडे त्याच्या आईकडे पैसा नसल्यामुळे कोचिंग कसं घेतील, कसं होईल म्हणून त्यांनी आत्महत्या केली. हे खूप खूप गंभीर बाब आहे आणि मुख्यमंत्र्यांनी, आदरणीय मुख्यमंत्र्यांनी याच्या बाबतीत घोषणा केली होती की भविष्यामध्ये ते सर्व मुलींसाठी मोफत शिक्षण करेल, ते मेडिकल असो, इंजिनिअरिंग असो, सगळं जे काय असेल. या नीटमध्ये कोचिंग क्लासेसमध्ये पैसा भरण्यासाठी पालकांकडे पैसा नाही आहे. ही विधवा आहे, तिच्याकडे दोन एकर फक्त शेती आहे. त्या विधवेला कसं पैसा कुठून ते आणतील आणि कुठून याचा पैसा भरतील कोचिंग क्लासेसच्या, तरीसुद्धा ते सगळं कष्ट करत होते. पण त्या मुलीला असं वाटलं की माझ्या आई कसा सांभाळणार, दोन दुसरे मुलं पण आहेत, एक मुलगा आहे, एक मुलगी आहे, त्यांच्या शिक्षण आणि तिच्या शिक्षण, म्हणून त्यांनी आत्महत्या केलेली आहे. माझी विनंती आहे मुख्यमंत्र्यांना की त्यांनी तातडीने हा जे निर्णय त्यांनी डिक्लेअर केला होता, घोषणा केली होती, त्याच्यावर अंमलबजावणी करावी आणि संसदमध्ये सुद्धा हा प्रश्न मी उपस्थित करणार आहे. हे जे काय चाललेलं आहे, लोकांचे जीवन नष्ट करण्याचा सगळं कारभार जे होत आहे, तर नीट परीक्षाच्या माध्यमातून जे काय पेपर फुटला म्हणून त्यांना कळलं, त्यांनी त्याच्या आईला सांगितलं की पेपर फुटला, आता माझं काय नाही, मी मला काय हो होणार नाही असं मला वाटतं, आणि म्हणून त्यांनी आत्महत्या केलेली आहे. अतिशय गंभीर बाब आहे आणि याला मी राज्य शासनाकडे आणि केंद्र शासनाकडे याचा पाठपुरावा आम्ही करणार आणि याच्यासाठी आम्ही संघर्ष करणार.